महाराष्ट्रात भाजपला लोकसभेला अपयश मिळालं. या अपयशाला देवेंद्र फडणवीस कारणीभूत आहेत असं बोललं जातंय. देवेंद्र फडणवीस यांचं फोडाफोडीचं राजकारण त्यांच्याच अंगलट आलं आहे. त्यामुळे फडणवीसांना राज्यातून हटवणार का? फडणवीस दिल्लीत जाणार का? फडणवीस भाजपचे अध्यक्ष होणार का? फडणवीस यांना महाराष्ट्रातून हटवा, महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याशी जोडून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस अडथळा ठरत आहे. त्यामुळे त्यांना दिल्लीत नेणार का अशा अफवा गेल्या काही महिन्यात माध्यमांमध्ये पसरलेल्या दिसून येत आहे. मित्रांनो, हे नक्की काय प्रकरण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. विधानसभेला भाजपा 150 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. फडणवीस यांना महाराष्ट्रातून हटवलं तर शरद पवारांना महाराष्ट्रात टक्कर देणारा नेता भाजपाकडे दुसरा कोणी नाही. 2024 ते 2019 या काळामध्ये देवेंद्र फडणवीस एक हाती महाराष्ट्राचं नेतृत्व करत होते. या काळात झालेल्या प्रत्येक निवडणुकीत त्यांनी भाजपला जिंकून दिलं आहे. 2024ला महाराष्ट्राने 122 जागा निवडून आणत भाजप हा ऐतिहासिकरित्या राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला होता. 2019ला भाजपने 105 जागा जिंकून 100च्या वर जागा जिंकणारा एकमेव पक्ष ठरला होता. मधल्या काळात मुंबई महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो किंवा नागपूर महानगरपालिका असो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक महत्त्वाच्या शहरात भाजपने त्यांचा झेंडा रोवला होता. आता 2024च्या लोकसभेला भाजपला अपयश मिळालं तरी विधानसभेच्या तोंडावरती फडणवीसांना महाराष्ट्रातून हटवलं तर महाराष्ट्रात भाजपा बॅकफूटवर जाण्याची भीती भाजपा पक्षश्रेष्ठींना वाटत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीस यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. भाजपाच्या केंद्रीय समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे सगळे अधिकार देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे. जागा वाटपामध्ये महायुतीमध्ये किती जागा घ्यायच्या, किती जागा सोडायच्या, कोणत्या जागेवरती कोणत्या उमेदवाराला तिकीट द्यायचं हे सगळे निर्णय घेण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आले आहे. देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रात किंग मेकर करण्यात आला आहे. कारण लोकसभेला केंद्रीय पातळीवर महाराष्ट्र उमेदवार निवडीचे जे काही निर्णय घेण्यात आले होते त्याचा मोठा फटका हा निकालानंतर दिसून आला. महाराष्ट्रात ठिकठिकाणी सर्वे करण्यात आला होता. याचा आधार घेऊन अनेक ठिकाणी विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्यात आली आणि त्यांना बाजूच्या मतदारसंघामध्ये तिकीटं देण्यात आली. याचा थेट फटका भाजपला बसला आणि 23 जागांवरून भाजप 9 जागांवरती आलं. या निर्णय प्रक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीस यांना विशेष अधिकार देण्यात आले नव्हते, त्यामुळे भाजपला फटका बसल्याचं बोललं जातंय. या निकालानंतर मोदी आणि शहानी महाराष्ट्रातल्या नेत्यांकडून पराभवाचे विश्लेषण करणारे अहवाल मागवले होते आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांनी फडणवीस यांना निर्णय न घेऊन दिल्यामुळे हा फटका बसल्याचं कारण दिलं. त्यामुळे शहाणं होत केंद्र नेतृत्वाने आता सगळे अधिकार देवेंद्र फडणवीस यांना बहाल केले आहेत. मित्रांनो, 2024 आणि 2019ला विधानसभा असो किंवा लोकसभा असो, देवेंद्र फडणवीस यांनी भाजपला महाराष्ट्रात मोठं यश मिळवून दिलं होतं. मात्र आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रातला मोठा पक्ष फडणवीस बनवतात का, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.